नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर जसं मी तुम्हाला म्हणाली होती की आता गजाली गँगवरचे काही कॅरेक्टर्स मी इथे घेणार आहे आणि गजाली गँगवरती मला दुसरं काहीतरी डिफरंट काहीतरी स्टार्ट करायचं आहे. थोडं रोस्टिंग रिॲक्शनच असणार आहे, पण डिफरंट वेमध्ये डिफरंट काहीतरी असं वेगळं करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. त्याच्यातच रोस्टिंग रिॲक्शनमध्येच काहीतरी वेगळं असं, कारण दोन्हीकडे पॉडकास्ट असे सेम सेम, भलेही कॅरेक्टर डिफरंट असले तरी पण ते असं लोकांना असं वाटतं की तिथेही ऑल्दो कॅरेक्टर डिफरंट आहेत बट तरी पण ते पॉडकास्टच बनवते तर काय फरक पडतो आहे, मग ते कॅरेक्टर तू गॉसिप गर्लवरच बनव ना, कशाला गजाली गँगवर घेतले आहेत वगैरे, असं म्हणजे काहींचं मत आहे. आणि हां, म्हणजे मला थोड्याफार प्रमाणात ते बरोबर पण वाटतं, काहीच हरकत नाही आहे. त्यांचं जे म्हणणं आहे ते काही अंशी मला पटलेलं आहे. त्याच्यामुळे भलेही रोस्टिंग रिॲक्शन असलं तरी पण आता मी तिथे असे शॉर्ट व्हिडिओज, शॉर्ट क्लिप्स असं वगैरे टाकण्याचा असं विचार चालू आहे आणि वेगवेगळं काहीतरी वेगळं नवीन देण्याचा, मिमिक्री, पॅरडी अशा गोष्टी करण्याचा. तर बघूया कसं काय, हळूहळू हळू तुम्हाला कळेलच, मी अपलोड करत जाईन तसं. तर त्यापैकीच एक जे कॅरेक्टर आहे तिथे, जे खूप सुपर डुपर हिट कॅरेक्टर आहे, त्या कॅरेक्टरबद्दल आजचा विकेंडचा वार असणार आहे आणि ते म्हणजे फॉर्म्युलाताई बळवळकर. नंबर 1, नंबर 2, चड्डू ब्राडू यांच्या सर्वे सर्वा फॉर्म्युलाताई, फॉर्म्युलाताईंचे अजीब गजीब फॉर्म्युले. आता कसं झालं आहे ना राव की आता फॉर्म्युलाताईंकडे काहीच राहिलेलं नाही, काहीच म्हणजे काहीच नाही, काही आता उरलेलंच नाही दाखवायला, कंटेंट सगळंच संपलं आहे ऑलमोस्ट, आता सगळ्याच विषयांवर बोलून झालं आहे, मग आता काय करायचं? म्हणून मग आता त्यांनी असं ठरवलं की जे मी आधी ज्याच्यावरती बोलत होती नाही का, तर त्याच्यावरती आता मी त्याच्या विरुद्धच बोलणार, जे मीच बोलली ना त्याच्या विरुद्धच. हे भारी आहे ना पाहुणे, बरोबर की नाही? हेच तुझी आयडिया आहे ना पाहुणे. पाहुणे लईच फडफड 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 करायला आणि बडबड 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 करायला, लईच ज्ञान द्यायला आहे. मग मी मनाशी म्हटलं की आज तर पाहुणीचा नंबर लागलाच पाहिजे, बरोबर की नाही म्हणते? तर कसं वाटतंय तुम्हाला माझं बोलणं? मस्त ना? आवडलं असल्यास एक लाईक ठोकून द्या. तर मंडळी, आता मी हल्ली ते व्हिडिओ बघताना ना मला लिटरली असं जाणवलं, एक दोन व्हिडिओज बघितले आणि की आता बऱ्याच म्हणी, बऱ्याच उक्ती हिला आता लागू पडतायत. म्हणजे करून करून भागली, देवपूजेला लागली आणि काय सो चुहे खाके बिल्ली हज को चली वगैरे वगैरे वगैरे. तर हे सगळं हिने स्वतःच आधी केलेलं आहे, अजूनही करते. पण आता काय झालं आहे की ह्या सगळ्या गोष्टी इतक्या झाल्या आहेत, इतक्या झाल्या आहेत आणि काही काही आता आपण मागेच जे गजालीवरती बोललो की रिपीटेड होत चालल्या आहेत ना, मॉनोटोनस होत आहेत आणि आता काहीतरी नवीन शोधा, नवीन करा. तर त्यामुळे ते कुठेतरी ताईंनी मनावर घेतलेलं दिसते. पावणे, अगं आम्ही तुला काहीतरी वेगळं करायला सांगितलेलं, म्हणजे काहीतरी वेगळा टॉपिक आहे, पण तू काय केलंस, स्वतःचेच टॉपिक आता खोडून काढतेस. स्वतःच्या आधी लोकांना बोललीयेस, आता त्यालाच कॉन्ट्राडिक्ट करतेस. कळतंय का तुला? आणि तुझे अंधमंद भक्त तर बाबा ते तर म्हणजे तर नेक्स्ट लेवल आहेत. त्याच्यावरती ना मला एक, मी आज सकाळीच एक रील बघितलेली, अशी खतरनाक रील होती ना, ते तसं मला अगदी त्या मुलासारखं झालं आहे. मी ना आपल्या इन्स्टाला ना ती रील शेअर करेन ना, आपल्या स्टोरीला तुम्ही बघा जाऊन, जे जे मला इन्स्टावर फॉलो करतात त्यांनी बघा जाऊन. म्हणजे इतकं मला ना कंट्रोल ठेवावं लागतं ना काही गोष्टींच्या बाबतीत. म्हणजे मला कळतंय, दिसतंय समोर की माणूस धडधडीतपणे खोटं बोलतोय, इतका टॉक्सिक आहे, पण तरी पण बोलता येत नाही, एक्सप्लेन करता येत नाही आणि त्याचं खोटं ना जगासमोर आणता येत नाही. प्रयत्न तर मी करते, पण ते ना खरंच जितक्या लोकांपर्यंत पोचायला पाहिजे, जितक्या लोकांच्या डोक्यात घुसायला पाहिजे ना, ते नाही होत आहे. पण होईल, होईल, आज नाही तर उद्या होईलच. आपण आपले प्रयत्न चालू ठेवायचे. एकतर तू ॲक्टर म्हणून तर शून्यच आहे, म्हणजे I am not being judgemental, पण जी काही तू ॲक्टिंग वगैरे जे काही केलंस ना, ते काय माहिती स्वतःच असं तिला असं वाटतं की आपण खूप भारी विनोदी ॲक्टर आहोत किंवा विनोद काहीतरी केला आहे. त्याच्यावरून तो मला एक दुसरा एक विनोद आठवला. तो विनोद नाही का सगळीकडे कमेंट करायचा विनोद, तो विनोद काही तुम तो नाही. कारण ही ना एकटीच काहीतरी करत होती आणि नंतर बोलायची की मला ना फक्त विनोद करायचा होता, विनोदी ॲक्टिंग करायची होती, बस माझा निव्वळ हाच उद्देश होता. पण आम्हाला तर काही विनोदी वाटलंच नाही ह्याच्यामध्ये. मी तर असं पूर्ण असं काय चाललंय काय, म्हणजे कसं हा परिणाम झालाय, कसं हे उलटंच बोलायला लागली आहे. स्वतः पण तेच करते, पण तरी पण लोकांना नावं ठेवण्याची हिंमत कशी काय बाई या बाईने केली, असं माझ्या मनात असे एक नाही हजार विचार चालू होते. तू काही ज्या व्यक्तींची ते मुलांचं जे दाखवलंस ना की my child never cries, he is always adjusting and he is very good, she is very good, ती कोणाची ॲक्टिंग होती ना ती आम्हाला कळली बरं का, बरोबर कळली. हां, त्या वेडकर बाईची ॲक्टिंग करून दाखवलीस ना, हां शाणे.
काय ग, कशी आहेस ना तू? म्हणजे एक तर स्वतः तर काही काय हेच करू नाही शकली, स्वतः पण तेच करते आणि दुसऱ्याने केलं की त्याला नावं ठेवते. बरं आहे ग बाई तुझं. अगं ॲटलिस्ट ती जे काही करते ना ते ती काहीतरी तरी म्हणजे स्वतःचं शेअर करते, स्वतःच्या बाबतीतलं. मग ते खोटं असे ना का की खरं ते वेगळा प्रश्न आहे. पण तुझ्यासारखं लोकांना काहीतरी गंडवत तर नाही प्रोडक्ट विकून आणि नको नको तर काय काय टिप्पण्या देऊन, काय काय टिप्स अँड फॉर्म्युले देऊन नाही ना, चड्डू ब्राडूचं प्रमोशन करून त्या विषयावर बोलून असं तर नाही करत. हे बरं आहे, तोडा कुत्ता टॉमी, सडा कुत्ता कुत्ता. म्हणजे ती वेडकर बाई पण काय महान आहे आणि काहीतरी महानच काहीतरी काम करते आणि खूप चांगलंच काहीतरी, असं मी नाही म्हणत आहे. तिच्यावर पण मी येईनच आज न उद्या, पण ॲटलिस्ट तू तरी नाही बोलायला पाहिजे, कारण तू तर तिच्यापेक्षा महान आहेस. त्याच्यामुळे ज्या अति महान माणसाने जरा कमी महान माणसाला थोडंसं जपूनच बोलावं, ते तुला शोभत नाही, असं माझ्या म्हणण्याचा उद्देश आहे. आता काय काही मुद्दे तू बरोबर बोललीस, पण तेच आहे अगेन, त्या गोष्टी तू स्वतःही केलेल्या आहेस, तर त्याच्यामुळे त्यांना तू खोडून काढू शकत नाही. तरी तुझे अंधमंद भक्त ते विसरत असतील की ताईंनी आधी काय केलं आहे आणि आता काय बोलताय, त्यांना ते कळत नसेल कारण त्यांची तेवढी कुवतच नाही आहे, तर त्याच्यामुळे त्यांना नसेल समजत. पण आमच्या नजरेतनं चुकत नाही ना. आता जसं केसांचा मुद्दा, केस सिल्की स्ट्रेट असे छान असतात आणि असे कर्ली किंवा वेवी हेअर वगैरे हे सुंदर नाहीत वगैरे. आणि वेवी पण नाही बोललीस तू, फक्त कर्लीवरतीच तुझं मत तू दिलंस. तर मला एक सांगायचं आहे की काही जणांचा ना केसांचा मधलाच प्रकार असतो, ना धड ते कर्ली असतात ना धड ते स्ट्रेट असतात, आणि त्यांची ना खरंच पंचायत होते खरंच. मी असं ब्युटी स्टँडर्ड्स ठरवत नाही आहे किंवा कोणी काही केलंच पाहिजे किंवा काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण मला इतकंच म्हणायचं आहे की जर अनमॅनेजेबल हेअर असतील तर त्यांना मॅनेज करायला लागणं हा किती मोठा टास्क असतो. घाई गडबडीमध्ये ऑफिसला जाताना, सकाळच्या वेळेला किंवा कुठे पार्टीला जाताना तो त्रास फक्त त्याच व्यक्तीला कळू शकतो जिचे असेच काहीतरी मधलाच प्रकार असतो. आता एक ती आमची मावसाबाई आहे, ती तर स्ट्रेट हेअरचंच ज्ञान देत असते, तिच्या तर पार तिने वाटत लावून टाकली. म्हणजे ते तर जसं तू म्हणालीस की किती पातळ शेपूट आणि काहीही झालं तरी चालेल पण ते मोठेच पाहिजे असं काही लोकांचा अट्टहास असतो, ते पटलं आपल्याला.
की बरोबर आहे, ते तसले काहीतरी शेपूट आणि घोड्याची शेपूट दिसण्यापेक्षा ते छोटे असलेले पण थोडेसे व्हॉल्युमाइज्ड हेअर दिसणं हे जास्त बेटर आहे. बट तू जे बोललीस ना की कर्ली हेअर आणि स्ट्रेट हेअरच्या बाबतीत, ते मला कुठेतरी खूपच असं लिमिटेड बोलल्या सारखं वाटतं. कन्व्हिनियंटली फक्त ते दोनच टाईप तू घेतले. आणि जर तू शहाणी खरंच इन्फ्लुएन्सर आणि खरंच काहीतरी विचार करून रिसर्च करून बोलणारी व्यक्ती असतीस ना, तर तू हा मधला जो प्रकार असतो, जे मी म्हणते मधलाच प्रकार केसांचा, ना धड कर्ली ना धड स्ट्रेट, तो प्रकार तू मिस आउट केलाच नसता. आणि त्या लोकांना ना खरंच हेअर ट्रीटमेंटची गरज असते. कारण माझे केस स्वतःचे बऱ्याच अंशी तसे आहेत. कधीकधी ते खूप छान असतात, कधीकधी ते अजिबात म्हणजे एकदम स्टबन हेअर ज्याला म्हणतो तसे आहेत आणि वळावे तसे वळतात. म्हणजे मी जर जुडा बांधून ठेवला ना तर मग ते त्याच अँगलला असं ते तो कुठचा पिक्चर होता बीवी होतो एसी सारखे वळतात शेंडी. मग अशा वेळेला असे ज्यांचे केस असतात त्यांनी ट्रीटमेंट घेतलेली, आयदर ते कर्ली तरी करावेत नाहीतर ते स्ट्रेट तरी करावेत, ते खूप बरं पडतं आणि ते खूप सोयीस्कर पडतं आणि त्यामध्ये मला चुकीचं असं काहीच वाटत नाही. सेकंड तुझा मुद्दा होता की असं भारी भारीतलं आयटम्स घ्यायला सांगतात, भारी भारीतल्या गोष्टी घ्यायला सांगतात, जे महाग ते छान, असं काही इन्फ्लुएन्सर्सचं म्हणणं असतं. तर तसं नसलं पाहिजे. लोकांना हे परवडत नाही, सर्वसामान्यांना परवडेल अशा गोष्टीही इन्फ्लुएन्सर्सनी प्रमोट केल्या पाहिजेत, त्यांच्यासाठी पण गोष्टी दाखवल्या पाहिजेत, त्या त्यांनी स्वतः वापरल्या पाहिजेत, जेणेकरून लोकांना वाटेल की नाही ह्या अशा स्वस्त गोष्टी पण वापरल्या जाऊ शकतात, त्याच्यात पण आपण छान दिसू शकतो, वाटू शकतो. तर ताई मला तुम्हाला हे सांगायचं आहे, हे बोलण्याआधी तुम्ही स्वतः काय आहात, तुम्ही कुठल्या लेवलच्या, ते कपड्यांचं तर सोडाच, पण चड्डू ब्राडू पण तुम्ही स्वस्तातले दाखवत नाही तो, तर कपड्यांचं तर तुम्ही बोलूच नका. मग ते जे करतायत ना ते त्यांना त्यांचं करू द्या, तुम्ही तुमचं ज्ञान पाजळू नका, कारण तुम्ही त्यांच्यापेक्षा आणि चारपट पुढे आहेत. जे कपडे दिसत पण नाहीत ते कसे ब्रँडेड वापरायचे आणि त्याच्यावर कसं तुमच्या भाषेत इन्व्हेस्ट करायचं त्याचं ज्ञान देणाऱ्या तुम्ही लोकांना बहिर्वस्त्रावरती स्वस्त आणि महाग ह्या गोष्टीवरती टिप्पणी करता, हे काही शोभलं नाही ताई, आणि पटलं तर त्याहूनही नाही. तुमचा तिसरा मुद्दा होता की बॉडी शेमिंग, म्हणजे तुम्ही तो वर्ड यूज केला नाही ऑफकोर्स, <laughs> बट तुम्ही म्हणालात की असं बऱ्याच कारणामुळे आपलं असं शरीर बेढब झालेलं असतं आणि तुम्ही तर म्हणजे ते तुमचं बाळंतपण ते इतरांप्रमाणेच एक जगावेगळं असं काहीतरी तुम्ही एकदम महान काम केलं, काहीतरी वेगळंच असं काहीतरी झालं आहे, अजुबा झाला आहे असं काहीतरी तुम्ही नेहमीच ते बोलत आला आहात की मी एका सुंदर जीवाला जन्म दिला, मी अशी एक छानशी अशी गोंडस अशी आकृती जन्माला घातली आणि मला ना खरंच त्याचा खूप आनंद आहे. मी स्वतःवर खूप प्रेम करते आणि एक बाई म्हणून मला त्याचा खूप अभिमान आहे. आणि मी कशी ह्या सगळ्यातून गेली आणि ह्या पूर्ण दिव्यामध्ये माझी बॉडी किती चेंज झाली आणि तो चेंज मी आनंदाने स्वीकारला आणि मला खूप छान वाटतं. आणि मी जेव्हा बघते की मी एवढं एक सुंदर असं एक छान असं गोंडस असं बाळ जन्माला घातलं तर ते पाहून मला खूपच आनंद झाला. असं तसं हे काही तुम्ही जे बडबडता आता मला ते काय ते बडबड पण नाही लक्षात येते आता, पण खूप काही तुम्ही त्याचा बाऊ केलात आणि खूप मोठे मोठे काहीतरी असं जगावेगळा काहीतरी केला. हो, प्रत्येक स्त्री करते हो, प्रत्येक स्त्री आई पण अनुभवते. म्हणजे ज्या स्त्रीने हे आई पण अनुभवलं आहे, बाळंतपण अनुभवलं आहे, ती प्रत्येक स्त्री ह्या दिव्यातनं जाते, ह्या गोष्टी एक्सपिरियन्स करते. आणि असं काही तुम्ही वेगळं आउट ऑफ the box काहीच केलेलं नाही आहे, तर ते तर वेगळाच मुद्दा आहे. पण तुम्ही जे म्हणता की असं बॉडी स्ट्रक्चर आणि प्रत्येकाला जे काही घालण्याचा अधिकार आहे, मग तुमचं बॉडी स्ट्रक्चर कसंही असू दे, त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला घालता आलं पाहिजे, तुम्ही बिंदास घातलं पाहिजे, हे ते. मग ते व्हिडिओज कशाला ताई जे तुम्ही आधी केलेत की हिप मोठा असेल तर कशा प्रकारचे पॅन्ट घालायची, त्याच्यानंतर कशा प्रकारचे कपडे घालायचे, त्याच्यानंतर हेवी हेवी बूब्सवाल्यांनी कसे काय घातलं पाहिजे, ज्यांचे पाय लांब असतील त्यांनी काय घातलं पाहिजे, जे शॉर्ट असतील त्यांनी काय घातलं पाहिजे, जे शॉर्ट आणि बारीक आहेत त्यांनी काय घातलं पाहिजे, जे शॉर्ट आणि जाडे आहेत त्यांनी काय घातलं पाहिजे. म्हणजे असे तुम्ही वेगवेगळे गोष्टीवरती आपलं स्वतःचं एक्सपर्ट ओपिनियन देऊन झालं आहे आणि आता तुम्ही लोकांनाच सांगता की नाही त्यांनी वाटेल ते कपडे घातले पाहिजे, त्यांना जे मनाला वाटेल रुचेल, मग ते त्याच्यामध्ये कसेही दिसे नका, पण त्याचा त्यांनी हे नाही केलं पाहिजे, जर त्यांना आवडतं तर त्यांनी ते केलं पाहिजे वगैरे. जर ह्या मताच्या तुम्ही आहात तर मग तुम्ही ते आधीचे जे काही तुम्ही व्हिडिओज करून छापले ना ते तर तुम्ही डिलीटच केले पाहिजेत नाही का? मग काही अर्थच उरत नाही त्या गोष्टीला. जर कोणीही कुठलेही कपडे स्वतःला मनाला वाटेल ते स्वतःला आनंद देणारे असे घालण्याचा जर प्रत्येकाला अधिकार आहे तर मग त्या व्हिडिओला बघून काय करायचं लोकांनी की आपल्या बॉडी साईजप्रमाणे, शेपप्रमाणे, हाईटप्रमाणे आपण कपडे कसे निवडावेत. ह्या व्हिडिओचा काहीच अर्थ राहत नाही ना. नल अँड वॉइड झाला तो, फुल्ली मारा त्या व्हिडिओवर, डिलीट करा यूट्यूबवरनं, नाहीतर उगाचच मिसइन्फॉर्मेशन म्हणून लोक रिपोर्ट बिपोर्ट मारायची. आणि सगळ्यात भयंकर मुद्दा म्हणजे तर आत्ता नेक्स्ट मुद्दा आहे, ताई म्हणाल्या की मला अशा बऱ्याच टिप्पणी करण्यात आल्या की म्हणजे जेव्हा माझे केस गळत होते, त्याच्यानंतर पोस्टपार्टम पिरियड होता, त्यावेळेला माझं वजन वाढलं होतं, तर लोकांनी मला बऱ्याच गोष्टी अशा बोलल्या ज्याच्यामुळे मी सहज डिप्रेशनमध्ये जाणार होती, पण मी वाचले, कारण का मी एक सॉर्टेड व्यक्तिमत्व आहे. मी माझ्या काय बोलतात मनाने, डोक्याने एकदम अशी स्थिर होती, त्याच्यामुळे मला डिप्रेशन नाही आलं, मला डिप्रेशन येत नाही. अरे डिप्रेशनवर तर तुम्ही खूप मोठं ज्ञान दिलं होतं एकेकाळी, तर तुम्हाला खूप भयंकर डिप्रेशनमध्ये गेला होता तुम्ही, नाही का? सटासट स्वतःला थोबाडीत मारायच्या आणि काय काय करायच्या, डोक्यावरचे केस उपटून काढायच्या आणि अख्खा वेळ आंघोळ करत नळाखाली, सॉरी शावरखाली डुंबत असायच्या वगैरे. ते असं तुम्ही एवढं सगळं सांगितलं, मग ते काय होतं? मग तेव्हा कुठे गेलेला तुमचा कॉन्फिडन्स? एवढ्यात जर तुम्ही कॉन्फिडंट होतात तर म्हणजे सगळंच कसं ना यांचं, म्हणजे ताईंनी तर पूर्ण वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी. अरे ताई, म्हणजे खरंच वक्त वक्त की बात है ना. आज हे जे कन्व्हिनियंट आहे तर आज हे बोलायचं, ज्याप्रमाणे कन्व्हिनियंट आहे उद्या ते म्हणायचं. आपल्याला काय, आपल्या लोकांना काय कळतच नाही आपण कसे गिरगिटसारखे रंग बदलतो. लोकांना कुठे काय लक्षात राहतंय, लोक कुठे काय एवढा विचार करणार आहेत. असं मस्त गोड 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 टुट्टू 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 असं मिट्टू मिट्टू पोपटासारखं बोलायचं, बास चांगला चुना लावायचा. काय नाही तर काय नाही, ते कोणाचं ऐकतात ना तिथून ते सगळं प्रवचन ऐकून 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 ताई प्रवचन द्यायला मात्र एकदम एक नंबर शिकल्या. एकदम खोटं बोला पण रेटून बोला. शेवटी सगळ्यांच्या महागुरु आहेत ह्या. सगळे जे आहेत ते ह्यांना फॉलो करायचे कोणी एकेकाळी, आणि काही अजूनही करतात. काहींनी त्यांचे क्लास पण जॉईन केले आणि नंतर ते क्लास जॉईन केल्यानंतर त्यांचं चॅनल एकदम डुबलंच. अडुबे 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 इस कदर आंखों में समंदर असं झालं त्यांचं चॅनल डुबूनच गेलं एकदम, है ना. आपल्या गुड्डीताईंचं. गुड्डीताई, आधी तुम्ही ह्यांच्या जे क्लासेस लावायच्या आधी तरी तुमचं चॅनल बरं होतं, कंटेंट काहीतरी चांगलं टाकत होता. ह्यांच्या क्लासेसला जाऊन आल्यानंतर तर पार वाटत लावून टाकली त्या चॅनलची. नको, स्वतःचं डोकं वापरा, दिलंय ना देवाने. असं काय क्लासेस आणि कोर्सेस करून यूट्यूबवर नाही करता येत काही. असं असतं ना, ह्यांच्या नवऱ्याचं चॅनल पहिले पळालं असतं, तो अडकलाय तिथेच, काहीतरी रिव्ह्यू देत बसले. त्याचं पण तसंच आहे, एक ना धड भाराभर चिंध्या. आणि स्वतःचंच नाही चालत तर तिकडे मोठा हुशाऱ्या करायला सर बनलाय, क्लासेसचा सर शिकवतोय लोकांना. आणि काय काय तर म्हणे मी सगळ्यांचे सिक्रेट्स रिव्हील करणार आहे. आज मी सगळ्यांचे सिक्रेट्स रिव्हील करणार की कसं यांचं सगळं फेक असतं, कसं हे सगळं उठताना बसताना मेकअप करून बसतात आणि जे आपल्याला असं वाटतं की हे उठल्या उठल्याच इतके सुंदर कसे दिसतात वगैरे, तर ते तसं नसतं. ते लिपस्टिकचाच ब्लश म्हणून वापर करतात, टिंट लावतात, हे सगळं करून मग ते रिटेक वगैरे घेऊन तो व्हिडिओ कंपाईल केला जातो. तर मी तुम्हाला असं सगळं सांगणार आहे, ह्यांची रियालिटी दाखवून. अहो ताई, त्यांची रियालिटी त्यांची रियालिटी म्हटल्याने फक्त ती त्यांची रियालिटी होत नाही, तुम्ही पण त्यातलेच. हे तर असं झालं, मी नाही त्यातली कडी लावा आतली. आणि तुमच्या, अरे ताई यार, तुम्ही पण आहे ना मला काय बोलायला लावता तुमच्या बाबतीत. त्यांची पोलखोल करता करता तुमची स्वतःचीच पोलखोल झाली की हो. हां, स्वतः पण तेच करताय. म्हणजे मी कशी काय सगळं काही खोटं खोटं तुम्हाला आजवर दाखवलं, ह्याचे पुरावे तुम्ही स्वतःच्या तोंडानेच दिलेत नाही का? अरे ताई, ज्या कॅटेगरीबद्दल आपण बोलतोय आपण पण त्याच कॅटेगरीतले आहोत, ह्याचा थोडा तरी विचार करायचा. आणि तेच आपण केलेलं आहे, कळत नकळतपणे त्या गोष्टी आपणही केलेल्या आहेत. ते हजारो व्हिडिओ त्याचे ओरडून ओरडून साक्ष देत आहेत आणि तुम्ही आता त्याच व्हिडिओना खोडून काढताय स्वतःच्याच. काय तर म्हणे मला ना अशा इतकं पॉझिटिव्ह विचार असणाऱ्या आणि इतके म्हणजे माझ्या कॉमेंट सेक्शनमध्ये पण इतकी पॉझिटिव्हिटी असते, इतकं सगळं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह असताना पण लोकं नेगेटिव्ह बोलतात, नेगेटिव्ह लिहितात. तर मग कसं काय, म्हणजे मी विचारच करू शकते, ज्या इतर स्त्रिया आहेत, ज्या इतर नॉर्मल बायका आहेत, तर त्यांचं काय होत असेल, त्यांना लोकं काय काय कमेंट करत असेल, ते त्यांचं सोडा हो ताई. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. जसं तुम्ही बोलता बोलता म्हणालात की माझ्याकडे एवढं पॉझिटिव्ह कमेंट्सने भरलेला असतो माझा कमेंट बॉक्स, तरीही लोकं नेगेटिव्ह लिहितात, बोलतात, मग ते लिहिणारे आहेत कुठे?
हां, कोण लिहितं? दिसत तर नाहीच. मग आम्हाला कसं बरं दिसत नाही तुम्हाला निगेटिव्ह लिहिलेलं? पण तुम्ही तर म्हणता की निगेटिव्ह येतं म्हणून, निगेटिव्ह लिहितात, निगेटिव्ह बोलतात, मला निगेटिव्ह कमेंट करतात, पण तरीही माझा इनबॉक्स काय असतो? पॉझिटिव्हिटीने भरलेला असतो, पॉझिटिव्ह कमेंट्सने भरलेला. मला पॉझिटिव्ह कमेंट्सच येतात. पण ॲट the same time तुम्ही हेही बोलून गेलात की त्याच्यावरही निगेटिव्ह बोलतात, ट्रोल करतात आणि कमेंट्स येतात. मग त्या कमेंट्स जातात कुठे? याचा अर्थ तुम्हालाही येतात, तुम्हालाही लोकं आरसा दाखवतात, पण तुम्ही काय करता? त्या कमेंट डिलीट करून टाकता, नाही तर होल्ड करता, फक्त छान छानच ठेवता. म्हणजे तुम्ही खोटेपणाच करताय, लोकांना उल्लूच बनवताय. असाल हो तुम्ही महान ॲक्टर आणि काय ते महान जे काही असाल, हां, मराठी एकदम चुरूचुरू चुरूचुरू बोलता येत असेल, सगळं काही छान लुसलुशीत गुबगुबीत मस्त सुंदर भारी, कमाल आहे, अशक्य कमाल आहे, भयानक सुंदर आहे, अशक्य कोटीचं भयानक छान सुंदर असं आहे. हे सगळे असे भयानक भयानक वर्ड्स जरी तुम्ही यूज करत असला ना, तरी स्क्रिप्ट नुसतं वाचून बोलणं याला काहीच अर्थ नसतो. ती स्क्रिप्ट समजून उमजून घेणं आणि नंतर त्या स्क्रिप्टमध्ये पण लूप होल्स काय आहेत ते टाळून, ते पूर्णपणे विचार करून नंतर लोकांसमोर मांडणं, जेणेकरून आपल्यामधले दोष किंवा आपल्या स्क्रिप्टमधले एरर्स दुसरं तिसरं कोणी काढू नयेत ह्यासाठी डोकं लागतं. आणि तेच तुमचं चुकतंय, कारण तुम्हाला फक्त ती सवय झाली आहे ना, स्क्रिप्ट आली ती स्क्रिप्ट जशीच्या तशी वाचून दाखवायची, जशीच्या तशी बोलायची, फक्त व्हॉइस मॉड्युलेशन करत थोडंसं बोलायचं. पण ती किती चूक आहे, त्यात किती बरोबर आहे, त्याच्यामध्ये काय आपल्याला चेंजेस वगैरे केले पाहिजे का, हे वापरायचं नाहीच आहे ना. त्याच्यामुळे हे असं होतं. त्यामुळे ना आपण जेव्हा काय बोलतो तेव्हा आपणच त्याच्यात फसणार नाही ना, ह्याची काळजी घेतली पाहिजे. आणि ते घेण्यासाठी ना थोडे एक्स्ट्रा एफर्ट घ्यावे लागतात आणि ते उपजतच असावं लागतं. ते असं काही कुठला कोर्स करून किंवा शिकून येत नाही. शिकून फक्त तुम्ही स्क्रिप्टेड बोलू शकता. आता last but not the least, ह्या सगळ्यामध्ये एकच एकमेव पटलेला मुद्दा म्हणजे ताई जे बोलल्या पेड कोलॅबरेशनचं, म्हणजे ते खरंच अगदी बरोबर होतं की पेड कोलॅबरेशन असतानासुद्धा लोकं ते लिहित नाहीत आणि आम्ही हे वापरून बघितलं आहे, आम्ही ते करून बघितलं आहे, असं तसं हे छान आहे असं म्हणत लोकांना ठगवतात. आणि त्या बाबतीत खरंच त्यांचे व्हिडिओज रिपोर्ट व्हायला हवेत आणि त्यांचं सत्य जे आहे ते यूट्यूबसमोर यायला पाहिजे. कारण ॲज पर यूट्यूब गाईडलाईन्स जेव्हा तुम्ही एखाद्या प्रोडक्टसाठी, एखाद्या प्रोडक्टचा रिव्ह्यू देण्यासाठी किंवा एखाद्या प्रोडक्टबद्दल बोलण्यासाठी, मग ते तुम्ही 10 वेळा का होईना तुम्ही बोलला असाल किंवा तुम्ही दर महिन्याला बोलत असाल, शेकडो वेळा बोलत असाल, तर शेकडो वेळा तुम्हाला तो पेड प्रमोशनचा टॅग लावणं हे जरुरी आहे, नाहीतर तो व्हिडिओ मिसलीडिंगच्या अंडर रिपोर्ट होऊ शकतो. जसं आपल्या ज्या मावसाबाई आहेत त्या दरवेळेला ते काहीतरी शुअर स्किनचं सांगत असतात, तर ते जितके वेळेला तुम्ही सांगाल ना तर तुम्हाला तिथे पेड प्रमोशन द्यावंच लागेल. असं नाही की तुम्ही पहिले 1-2 वेळेला सांगितलं तेव्हा तुम्ही तिथे टॅग लावला पेड प्रमोशनचा आणि नंतर आता तुम्हाला ते रोजच बोलायचं आहे त्याच्यामुळे तुम्ही लावणार नाही. नाही, जर तुम्हाला त्याच्यासाठी पैसे मिळाले आहेत तर every time, each and every time, अगदी रोजच्या रोज जेव्हा जेव्हा तुम्ही बोलणार तेव्हा तेव्हा तो टॅग तुम्हाला लावायचाच आहे. आणि ते जर काही त्याचे काही दुष्परिणाम झाले किंवा काहीही झालं तर तुम्हाला त्याची रिस्पॉन्सिबिलिटी पण घ्यावी लागते. असं नाही आहे तुम्ही हात झटकून टाकू शकत नाही. आणि हे बोलत असताना मला बळबळकर ताईंचं एक गोष्ट त्यांना सांगायची आहे की त्यांना स्वतःलाही अशा बऱ्याच कमेंट आलेल्या आहेत जिथे लोकांनी लिहिलं आहे की त्यांनी सांगितलेले प्रॉडक्ट्स हे बरोबर नाही आहेत. तर जेव्हा तुम्ही म्हणता की तुम्ही स्वतः वापरलेले असले पाहिजे, तुम्ही स्वतः तुम्हाला जर सूट होत असतील तरच तुम्ही दुसऱ्यांना सांगा वगैरे वगैरे. तर ह्याच्यामध्ये मी अजून एक गोष्ट ॲड ऑन करू इच्छिते की प्रत्येकाची स्किन ही वेगवेगळी असते. जरी टेक्स्चर ऑइली, ड्राय हे सगळं जरी बेसिक टेक्स्चरशी मॅच करून जरी तुम्ही बोलत असाल तरीही खूप खूप इंटरनल आणि खूपच वास्ट आहे हा सब्जेक्ट. त्याच्यामुळे इतकं सहज आणि इतकं ठासून लोकांना कुठल्याही गोष्टीबाबत ज्ञान देऊ नका. आणि लोकांना जर तुम्ही एखादी गोष्ट सांगत असाल तर त्यांना ती त्यांच्या रिस्कवर घेण्यासाठी पण ॲडवाईस करा आणि डिस्क्लेमर द्या. हे मला एकूणच सगळ्यांना सांगायचं आहे, इन्क्लुडिंग you formula ताई, कारण शेवटी तुम्ही पण त्यातल्याच आहात. हे प्रताप तुम्हीही केलेले आहेत.
तर घुमून फिरून पूर्ण आजच्या माझ्या पॉडकास्टचा मतितार्थ हाच होता की ही बाई आज जे करते आहे, आज जे बोलते आहे, आता जे व्हिडिओ टाकत आहे तर ते स्वतःचीच तिचीच पोलखोल करणारे व्हिडिओज आहेत. जर तुम्ही नीट निक्षून ऐकलेत तर तुम्हाला ते लक्षात येईल. आणि जर तुम्ही तिचे प्रिव्हियस व्हिडिओज आणि आत्ताचा जे ती काही बोलते ते जर तुम्ही कम्पेअर केलं तर चटकन चोर पकडला जाईल. बाकी माझी पब्लिक तर हुशारच आहे, ह्यांच्यासारखी थोडीच आहे की काय समजणार नाही. असं तर मग मंडळी, ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं आजचं वेगळं काहीतरी स्पेशल वीकेंडचा वार? I hope तुम्हाला आवडला असेल. आपल्या रेग्युलर वीकेंडचा वार उद्या येईल. Stay tune for it. भेटूया मग उद्या नवीन पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.